हाय, नमस्कार सगळ्यांना. तर माझी मुलगी गेली ती बाजारामध्ये, कारण चिनू चिनूसाठी बाजार आणायला गेली होती. मग ती गेली ती बाजारात. तो जाणार आहे उद्या. तो त्या शनिवारी त्याची गॅदरिंग होती, गॅदरिंग झाली आणि त्याला ती घेऊन आली. आणि घेऊन आल्यानंतर तो आता जाणार आहे ना, मग त्याच्यासाठी काय काय खरेदी केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते.
घरातला बाजार,
ती पण आहे, दाखवते तुम्हाला.
घरातला बाजार.
घरातलं पण बाजार आहे म्हणते ती. तर काय काय बाजार आणलेला आहे आपण बघूया. हे काय आणलं?
काय चिनूला टी शर्ट घेतलं,
हां, चिनूला टी शर्ट घेतला बघा. हां,
चिनू ट्राय कर.
आणि हा पावडर, पावडरचा डबा घरात.
या घरात
आणि हे काय आणलं? ही तडक्याला मिरची,
मिरची नाही, चक्री फुलं, मसाले भात.
चक्रफूल, चक्रफूल, हां मसाला, हां ब्रश,
चिनूला
रेड लेबल चहा पावडर. मला रेड लेबलचा चहा पावडर आव चहा पावडर आवडते.
हे
आणि हे काय?
कुरकुरे
कुरकुरे,
पुरे भात
शाबू, खिचडीला शाबू,
हे आपल्याला भेळ करायला,
ही भेळ करायला आंबा भडंग,
बरोबर आहे ना?
एक चिनूला आंबा भडंग आणि एक आम्हाला घरात आंबा भडंग. हा एक ब्रश, हा मला ब्रश.
मला ए तुला लगेच मला
आणि हे बघा, हे बिस्किटचा पुडा,
तो चिनूला.
हा चिनूला. आणि कैवल्याला काय आणलेस?
हे घरात कैवल्याला आणले ना तुला, तू जे म्हटलेलीस ते
हे बघा, हा साबण, हे कैवल्यसाठी आणलेलं आहे, ओली खजूर.
हे चिनूला
हे चिनूला. हे काय आहे?
ते पॉपकॉर्नसाठी, हे कैवल्यला.
पॉपकॉर्नसाठी. हे कैवल्यसाठी, कैवल्याला आणि मला, कैवल्यानं मला आणले हे.
खरं कैवल्य काय खात नाही पण.
हे नमक आपलं, ह्याच्याशिवाय काय तोंडा, ह्याच्याशिवाय चवच नसते.
हे हे मम्मीला, हे कैवल्याचं खाऊ.
हां, हा आमचा कैवल्याचा खाऊ. याला काय म्हणायचं?
मखाना
मकाना. हे चिनूरचं अगं बाई क्रॉप्स,
क्रॉप्स, हे सगळ्यांच्या आवडीचं
हे सगळ्यांच्या आवड आवडीचं. प्रवीणचं मिक्स लोणचं.
मिक्स लोणचं.
सुटलं का तोंडाला पाणी?
हे मम्मीचं.
हे मला केसांना लावायला मेहंदी आणली. केस ना लई पांढरी झाल्यात म्हणून मेहंदी आणली. हे वेलदोडे, वाव, कुर्रम कुर्रम लिज्जत पापड, कर्रम कुर्रम. हे सुकं खोबरं.
आपला चहा लय लागते त्यामुळे दोन डबे
होय, आम चहा भरपूर लागतो आमच्या जावळ बापूंना, चहा भरपूर लागतो म्हणून हे दोन चहाचे पाव डबे आणलेले आहेत.
पावडरचे. हे चिनूचं अंगाचं साबण, हे कपड्याचं साबण.
चहा पावडर. हे चिनूला अंगाला साबण आणि चिनूला कपडे धुवायला, तिथं तो हॉस्टेलला राहतो ना, मग कपडे धुवायला साबण.
हे बघा, हे हे काय चिनूला,
हे भाभी हा ही पण पॅन्ट चिनूला,
ही चिनूला पॅन्ट,
ही पण शेजवान चटणी चिनूला,
ही शेजवान चटणी चिनूला. चिनूचं काय काय आहे कमेंटमध्ये सांगा बरं का. चिनूला काय काय आणलेलं आहे ना तर ते कमेंटमध्ये सांगा सगळ्यांना.
हे चिनूच्या पप्पांना चहासाठी,
हे चिनूच्या पप्पांना म्हणजे जावई बापूंना
हे हे भेळीसाठी.
हे भेळसाठी आणले.
पॅन्ट आणि एक बॉटल हरवल्या, तर मी नवीन बॉटल आणली,
आणि तिची एक बॉटल ना चोरीला गेली.
स्टीलची छान बॉटल सेलोची,
छान होती बॉटल, चोरीला गेली. बॉटलची किंमत किती आहे बघा, एकशे एकोणऐंशी रुपये किंमत. का दिलं एक एकशे एकोणऐंशीला तीनशे एकोणतीस रुपयाची.
एकशे एकोणऐंशी.
हं. आणि हा आपल्याला व्हेज बिर्याणी असू द्या किंवा चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, पुलाव त्यासाठी आणलेला आहे तांदूळ. हा कुठला तांदूळ आहे? हा बासमती तांदूळ आहे.
बासमती तांदूळ, लॉंग ग्रेन.
हां,
हे पोहे, पोह्यासाठी खवे,
हे आहे ना मला पोहे लागतात म्हणून पोहे आणलेत, मला पोहे आवड.
तुरडा,
आणि ही तुरडा,
चाट मसाला पण भेळसाठीच.
हा भेळसाठी चाट मसाला.
एक चिनूचं, एक कैवल्याची
हे कैवल्याला डेअरी मिल्क.
आणि एक चिनूला. आणि हे आहे मला वाटलं मला हे मला वाटलं मला
हे आहे मशीनचं, मशीनचं लिक्विड, लिक्विड आहे ना, लिक्विड आहे मशीनचं.
हम्म चिनू काय
तर काय काय आणलेलं आहे आणि चिनूसाठी काय काय आणलेलं आहे ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर हा व्हिडिओ बघायचा आणि चिनूसाठी काय काय खरेदी केलेलं आहे आणि कैवल्यासाठी काय काय खरेदी केलेली आहे व्यवस्थित सांगायचं. हां, जे पूर्ण व्हिडिओ बघणार ना त्यांनाच कळणार की कोणासाठी काय काय आणलेलं आहे ते. हां, आणि माझ्यासाठी काय आणलं आहे ते पण सांगा तुम्ही. हां, चला बाय बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, त्याशिवाय कळणार नाही काय. हां, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे पुढं पाय सरकवायचे.